विकसित भारताच्या निर्मितीसाठी सुदृढ आणि सुसंस्कृत पिढी गरजेची, संजय नाईकडे. विकसित भारताच्या निर्मितीसाठी सुदृढ आणि सुसंस्कृत पिढी गरजेची असल्याचे मत पुणे जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी व्यक्त केले. ते पुणे जिल्हा परिषद व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या वतीने नवनियुक्त शिक्षकांचे 2 दिवसीय पायाभूत प्रशिक्षण आझम कॅम्पस या ठिकाणी आयोजित केले. त्यावेळी मार्गदर्शन करताना बोलत होते. काळाच्या गरजेनुसार शिक्षण पद्धतीत बदल होत गेला. आधुनिक भारतात शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होत असून नवनवीन आधुनिक प्रवाह शिक्षणामध्ये येत आहेत. त्याचा सातत्याने विचार करून सुदृढ व सुसंस्कृत पिढी आवश्यक असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिक्षकच राष्ट्र उभारणीत खऱ्या अर्थाने योगदान देऊ शकतात असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रशिक्षणादरम्यान जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य बाळकृष्ण वाटेकर, ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर, विकास गरड, शोभा बच्चाव, सुवर्णा तोरणे, राजश्री तिटकारे यांनी नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती, शालेय समित्या व रचना, विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना, पायाभूत साक्षरता, सातत्यपूर्ण सर्वकाश मूल्यमापन आदी विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. प्रशिक्षणाच्या यशस्वीतेसाठी प्रशिक्षण समन्वयक आणि जिल्हा परिषद पुणेचे प्राध्यापक प्रदीप देवकाते, संतोष शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष देशमुख यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
संस्कृती होती किंवा आपलं वैदिक संस्कृती होती, तेव्हापासून शिक्षणाची उद्दिष्ट बदलत गेली, अभ्यासक्रम बदलत गेला. त्याचं कारण का, समाजाच्या गरजा बदलत गेल्या, देशाच्या गरजा बदलत गेल्या, समस्यांचं स्वरूप बदललं गेलं आणि त्याच्यामुळं जसा जसा समाज बदलत गेला तसं तसं शिक्षणाची उद्दिष्ट बदलत गेली, त्याचा अभ्यासक्रम बदलत गेला. हे तुम्हाला सगळं माहिती आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला वैदिक संस्कृतीमधला काळ वेगळा होता, सिंधू संस्कृतीचा काळ वेगळा होता, मध्ययुगीन कालखंडातली शिक्षण पद्धती वेगळी होती, ब्रिटिश आल्यानंतर शिक्षण पद्धती वेगळी होती आणि आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही बदल झाला. परंतु प्रत्येक टप्प्यावर काही बदल गेले. प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं वर्गामधल्या शिक्षण पद्धतीला जरी आपली गुरुकुल शिक्षण पद्धती होती तर ती कुठेतरी 12 वर्ष त्याने जायचं, वनामध्ये अभ्यास करायचा गुरुच्या मार्गदर्शनाखाली, अशी पद्धत होती. परंतु खऱ्या अर्थानं जेव्हा ब्रिटिश आले आणि 1813चा चार्टर ऍक्ट अंमलात आला आणि त्याच्यानंतर 1854चा वूडचा खलिता आला, 1879चा हंटर कमिशन आलं, त्याच्यानंतर तुम्हाला 1904ला आपले डॉक्टर नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यावेळेच्या तत्कालीन विधानसभेमध्ये आवाज उठवला होता की प्रत्येक बालकाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. 1911 साली राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा आग्रह केला. 1917
जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं सर्व ज्येष्ठ अधिव्याख्याते आपणा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. मला वाटतं इथून बाहेर जाताना आज सायंकाळ नंतर जो पुढला प्रवास तुमचा सुरू होणार आहे तो प्रवास अत्यंत महत्वाचा आणि त्याच प्रवासाला शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी नाविन्यपूर्ण शिक्षणाचा ध्यास घेणारे पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचा विद्यार्थी हा गुणवत्तापूर्ण विद्यार्थी तयार झाला पाहिजे आणि त्याला उंच गगन भरारी भरारी घेण्यासाठीच एक वेगळे पंखाची जोड निर्माण झाली पाहिजे. ही आस संपूर्ण जिल्हा परिषदेच्या शिक्षकांकडून ज्यांनी ठेवली असे आदरणीय शिक्षणाधिकारी संजय.